आज आपण बनवूया अंडा तवा मसाला. सर्वप्रथम मी उकडलेली अंडी दोन भागांमध्ये कट करून घेतली आणि त्यानंतर तव्यावर तेल टाकले आणि ही अंडी त्यावर ठेवून दिली आणि त्या अंड्यांवरती लाल तिखट, हळद आणि मीठ टाकून दोन्ही साईडने व्यवस्थित शॅलो फ्राय करून घेतली. मग मला वाटण तयार करून घ्यायचं होतं, म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, आलं, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर यांचं वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर मी कढईत तेल टाकले, त्यामध्ये कांदा टाकला. कांदा लालसर होईपर्यंत परतून घेतला आणि मग मी त्यामध्ये तयार केलेलं वाटण ॲड केलं. हे वाटण व्यवस्थित शिजू दिलं आणि मग मी त्यामध्ये सर्व मसाले ॲड केले. मसाल्यांमध्ये लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर आणि हळद ॲड केली. सर्व मसाले व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, जेणेकरून आपले मसाले व्यवस्थित शिजावे. त्यानंतर मी त्यामध्ये कोथिंबीर आणि मीठ ॲड करून परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घेतले. मग मी त्यामध्ये शॅलो फ्राय करून घेतलेली अंडी ॲड केली आणि व्यवस्थित एकत्र करून घेतली. चला तर या मग तुम्ही पण तवा अंडा मसाला खायला.